आपण नेहमीच ट्रेंडी राहण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे कपडे ट्राय करत असतो आणि त्याचेच काही वेगळे पर्याय जे आहेत ते मला आर्ट एक्सपो या एक्झिबिशनमध्ये दिसलेले आहेत. आणि त्याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर ड्रेसेसचे खूप छान छान आणि वेगळे पर्याय जे आहेत ते इथे पाहायला मिळतात. इथे जर तुम्ही पाहिलं तर हा एक ड्रेस आहे आणि तुम्ही बघितलं तर इथे खाली पाहिलं तर ते धोती स्टाईलमध्ये हा जो पूर्ण ड्रेस आहे तो तयार केला गेलेला आहे. आपण जनरली अनारकली किंवा अम्ब्रेला टाईपमध्ये जे ड्रेसेस असतात आपले वन पीस असतात ते घालत असतो नेहमीच, पण हे थोडंसं वेगळं असा प्रकार आहे. <clears throat> हे सगळं जे आहे ते ऑर्गॅनिक कॉटनपासून तयार केलं गेलेलं आहे. ऑर्गॅनिक फॅब्रिक आहे हे सगळं आणि खाली त्याला इकतचं एक वेगळं कॉम्बिनेशन जे आहे ते केलेलं आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे रंग जे आहेत ते नक्कीच पाहायला मिळतील. ह्याची रेंज तुम्ही साधारण पाहिलीत तर 2000पासून पुढे याची रेंज आहे. या व्यतिरिक्त जर तुम्हाला काही वेगळं पाहायचं असेल तर इथे जॅकेटचे सुद्धा मस्त पर्याय दिलेले आहेत. आपण जनरली या प्रकारच्या साड्या बघितलेल्या असतात, पण या प्रकारचे जे जॅकेट्स आहेत ते नक्कीच खूप छान पर्याय आहेत. अगदी तुम्ही ह्याच्या आतमध्ये कुठलाही ड्रेस जरी घातला, शॉर्ट ड्रेस जरी घातलात आणि त्यावर हे घातलात तर अगदी तुमचं एथनिक वेअर सुद्धा वाटू शकतं आणि त्याच्यावरती तुम्हाला वेस्टर्न लुक सुद्धा नक्कीच मिळू शकणार आहे. याच्यामध्येच अजून एक कुर्तीमधला वेगळा पर्याय म्हणून पाहायचा असेल तर हा पर्याय नक्कीच तुम्ही पाहू शकता. ह्याच्या इथे खाली बघितलं तर हे पूर्ण प्लेन खालचं हे दिलेलं आहे आणि वरती त्याला जॅकेट स्टाईलमध्ये कलमकारी जॅकेट दिलेलं आहे. तुम्ही जरी पाहिलं तर इथे खाली सुद्धा त्याला असा डबल लेअर दिल्यासारखा एक पॅटर्न तयार करण्यात आलेला आहे. ह्या डबल लेअरची सध्या हल्लीच खूपच ट्रेंड आहे सगळीकडेच, त्यामुळे तुम्हालाही असे पर्याय आवडत असतील आणि ट्रेंडी राहायला तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही www.upasana.in या वेबसाईटला नक्की भेट देऊ शकता. तिथे तुम्हाला हे पर्याय नक्कीच पाहायला मिळतील आणि विकतही घ्यायला मिळतील. कॅमेरामॅन श्रीकांत सह मी सुवरदा वाघुले, ABP माझा, मुंबई.